ते त्याचं तारुण्याशी काय संबंध नाही. आमच्या आजोबा सांगायचे ना की माणूस <clears throat> विचाराने तरुण पाहिजे, कळलं का? वय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इकडे तिकडे असतात, पण तो विचाराने तरुण असेल तर मला असं वाटतं की त्याला राग येणं स्वाभाविक आहे. आणि ज्या गोष्टी आपल्याकडे घडत असतात, मी कालच कोणाशी तरी बोलत होतो इथे ब-, ब-, अ, आपल्या हॉटेलच्या गेटवरतीच मला काही जण मला भेटले, त्यांना मी त्यांना सांगत होतो की, अ, ब-, भारतामध्ये लोकशाही आपण म्हणतो, पण भारतामध्ये लोकशाही नाही आहे. आपण, आपल्याला लोकशाहीचा अर्थच नाही कळलाय अजूनपर्यंत भारतामध्ये. अमेरिकेमध्ये जी आहे त्याला मी लोकशाही म्हणेन. आणि याचं कारण, अ, अ, माणूस नुसता सुशिक्षित असून चालत नाही, माणूस सुज्ञ पण असायला लागतो. ते, ते जे सुज्ञ असणं, तिथे डेमोक्रेसी नांदते, तिथे लोकशाही नांदते, कळलं का? मला बोलायला मिळतंय. आत, आत मी त्यांना मी तेच उदाहरण दिलं की ऑस्करच्या व्या-, व्यासपीठावरनं मेरल स्ट्रीप येतात आणि त्या ट्रम्पच्या विरोधात बोलतात, आणि त्या बोलल्यानंतर, इतकं कडवट बोलल्यानंतर मेरल स्ट्रीपच्या चित्रपटांना काही त्रास होत नाही त्याच्यानंतर. मला असं वाटतं की ह्याच्यासारखी मग लोकशाही नाही कुठची.
पण हे वातावरण भारतात का तयार होऊ शकलं नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही, आपल्याकडे तसं नव्हतंच ना कधी. इतके हजारो वर्ष राजा आणि प्रजाच होतं ना. अचानक कोणाला तरी वाटलं आणि आपण तुम्ही लोकशाही म्हणजे, अ, ब-, ब-, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश, ते फक्त आपल्याकडे पॉप्युलेशनने मोजतात, त्याचा लोकशाहीशी काही संबंध नाही. पण ज्या प्रकारच्या आपल्याकडे इलेक्शनच्या सिस्टीम चालतात किंवा ज्या प्रकारचं काय आपण ज्याला भ्रष्टाचार म्हणूया, ज्या प्रकारचं करप्शन, आता करप्शन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या इकडे अमेरिकेत पण असतील, ब-, ब-, कुठे युरोपात असतील, अजून ठिकाणी असतील, पण खालपर्यंत नाही आलंय ते. ते वरच्या लेवलला काहीतरी असतील गोष्टी, पण ते खालच्या लेवल, आपल्याकडे सगळ्या वरपासून खालपर्यंत सगळं आलंय. आणि त्याच्यामुळे, अ, आपण एक साधं उदाहरण समजा घेतलं की एखाद्या मुलाला जर समजा डॉक्टर होण्यासाठी म्हणून जर समजा एक एक दोन दोन कोटी रुपये जर समजा कॉलेजला द्यावे लागत असतील, तर तो कॉलेजमधनं बाहेर पडल्यावर डॉक्टर झाल्या झाल्या पहिल्यांदा लुटायला सुरुवात करेल दोन कोटी. आता हे दोन कोटी रुपये द्यायचे, त्याच्यातनं त्यांनी डॉक्टर व्हायचं. मला असं वाटतं की, अ, ह्या पूर्वी गोष्टी नव्हत्या ना, ह्या हल्ली सगळ्या वाढायला लागल्यात आणि त्या खूप देशामध्ये खूप वाढत आहेत. मला काय देशाला आपल्या शिव्या द्यायच्या नाही आहेत, तो उत्तमच देश आहे, त्याच्याबद्दल प्रश्न नाही आहे. पण काही सिस्टीम्स अशा आहेत ज्याच्याबद्दल मला राग येतो, ज्या मी बोलून दाखवतो, ज्या मी व्यक्त करतो.
तुम्ही आता म्हणालात की सिस्टीम्स काही राग येतो. अनेक वेळेला बोलताना मरा
अहो म्हणजे मी साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, साधी गोष्ट. आत्ताच निवडणुका झाल्या, ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, पदवीधर मतदारसंघ, याच्यातनं एक आमदार निवडून येतो. ऐका आम्ही काय म्हणतोय ते. पदवीधर मतदारसंघामधनं एक आमदार निवडून येतो. जो उमेदवार त्याला ग्रॅज्युएट झालेली माणसं मतदान करतात, बरोबर आहे? म्हणजे शिक्षित माणूस रांगेमध्ये उभा राहून त्या माणसाला मतदान करतो. तो जो कॅन्डिडेटचा फॉर्म आहे, फॉर्म जो भरायचा, त्याच्या खाली मी पूर्वी बघितलं होतं, आत्ता पाहिलेलं नाही आहे, पण तरी अजूनही तेच आहे. त्याच्या खाली लिहिलेलं आहे त्या फॉर्मच्या, जो उमेदवार फॉर्म भरतो, सही अथवा अंगठा. म्हणजे तो उमेदवार शिक्षित असला पाहिजे अशी अट नाही आहे, पण त्याला मतदान करणारी माणसं ही शिक्षितच असली पाहिजेत. ही कोणती लोकशाही आहे? हा कुठचा प्रकार आहे? आणि दिवसा ढवळ्या तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिसत असताना आपण त्या गोष्टी बस आपला देश आहे, राज्य आहे म्हणून स्वीकारायच्या, मला मान्य नाहीत त्या गोष्टी.